नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. नळदुर्गच्या जलशुद्धीकरण केंद्राच्या नूतनीकरणाचे काम युद्ध पातळीवर सुरू. आता मिळणार नळदुर्गकरांना शुद्ध पाणी. शहरवासियांनी नगरपरिषदेस सहकार्य करण्याचे मुख्य अधिकारी गायकवाड व पाणी पुरवठा समिती सभापती स्वामी यांचे आवाहन. नळदुर्ग शहराला पाणी पुरवठा करण्यात येणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्राचे पाणी पुरवठा योजनेअंतर्गत सुमारे 56 लाख रुपये निधीचा नूतनीकरणाच्या कामाची सोमवार दिनांक 7 जानेवारी रोजी मुख्य अधिकारी उमाकांत गायकवाड, पाणी पुरवठा सभापती महालिंग स्वामी यांनी पाहणी करून कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. तब्बल 20 वर्षानंतर या यंत्रणेचे अद्ययावत करण्याचे काम होत आहे. नळदुर्ग शहराला पाणी पुरवठा करण्यात येणाऱ्या या जलशुद्धीकरण केंद्राचे काम सन 1999ला पूर्ण करून सन 2000 साली चाचणी घेऊन योजना कार्यान्वित झाली.
प्रगतीपथावर आहे. सद्यस्थितीत नागरिकांना फिल्टरद्वारे पाणी पुरवठा डायरेक्ट केला जात आहे, कारण सदर काम सुरू आहे. साधारणतः 8 ते 10 दिवस या कामाला लागतील. तरी सदर कालावधीमध्ये सर्व नागरिकांनी नगरपालिकेमार्फत पुरवठा होणाऱ्या पाणी हे उकळूनच प्यावे व ते शुद्ध करून पिण्याची दक्षता घेण्यात यावी, कारण साथीचे वगैरे आजार पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदरील काम हे 14 वित्त आयोग योजनाच्या निधीतून करण्यात येत असून 15 ते 15-20 दिवसामध्ये सदरील काम पूर्ण होईल. सदर कामासाठी अंदाजित 59 लक्ष रुपये खर्च अपेक्षित आहे.
सध्या जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता 3.1 दशलक्ष लिटर एवढी आहे. कुरनूर मध्यम प्रकल्पातून पाणी उचलण्यात येणाऱ्या या विहिरीतील विद्युत पंप पाईपसह संपूर्ण यंत्रणा अद्ययावत करण्याच्या कामावर सुमारे 28 लाख रुपयांचा निधी खर्च करण्यात येत आहे. तर जलशुद्धीकरण केंद्रातील यंत्रणा नूतनीकरण करणे तसेच पाणी शुद्धीकरणाची प्रक्रिया अद्ययावत करण्याच्या कामावर 28 लाख रुपयाचा निधी खर्च होत आहे. नूतनीकरणाच्या कामामुळे पुरेशा क्षमतेने व शुद्ध पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. यावेळी स्वच्छता निरीक्षक मुनीर शेख, राजाभाऊ सुतार, मुश्ताक पटेल, फुलचंद जाधव, कांबळे आदी कर्मचारी उपस्थित होते.
ते 25 वर्षापासून या ठिकाणी जलशुद्धीकरणाचं काम या ठिकाणी होत आहे. आमचं नशीब हे काम आमच्या आधिपत्याखाली होत आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की नळदुर्गमध्ये सर्व जनतेनं आम्ही घनकचऱ्याच्या गाडीवरून अनाऊन्सिंग करून सांगितले, चौका चौकात बोर्ड लावलेले आहे, व्हॉट्सअपवरती टाकलेले आहे, पाणी उकळून प्यावे आणि 15 दिवसासाठी नळदुर्ग रहिवासींनी नगर परिषदला पाण्यासाठी सहकार्य करावे एवढी विनंती.